श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला पंच्याऐंशीवा सर्ग वाचूया. वीर महाबली श्री रामचंद्र त्या पर्वत शिखरावरून भरभर खाली उतरून आले. त्या पर्वतावरून उतरून धर्मात्मा श्री रघुनाथांनी आपल्या सेनेचे निरीक्षण केले. ती सेना शत्रूसाठी अत्यंत दुर्जय होती. मग सुग्रीवाच्या मदतीने कपिराजाची ती विशाल सेना सुसज्जित करून कालज्ञानी श्रीरामांनी ज्योतिषशास्त्रोक्त शुभवेळी युद्धासाठी आगेकूच करण्याची आज्ञा सर्वांना दिली. त्यानंतर महाबाहू धनुर्धर श्री रघुनाथ त्या विशाल सेनेसह शुभ मुहूर्तावर लंकापुरीच्या दिशेने पुढे वाटचाल करू लागले. त्यावेळी बिभीषण, सुग्रीव, हनुमान, राक्षसराज जांबवान, नल, नील तसेच लक्ष्मण यांच्या मागे निघाले. त्यानंतर अस्वलांची आणि वानरांची ती विशाल सेना खूप मोठी भूमी व्यापून श्री रघुनाथांच्या मागे निघाली. शत्रूंना पुढे सरकण्यापासून अडविणाऱ्या हत्तींसारख्या विशालकाय वानरांनी शेकडो शैल शिखरे आणि मोठमोठे वृक्ष हातात घेतले होते. शत्रूंचे दमन करणारे ते दोन्ही भाऊ श्रीराम आणि लक्ष्मण थोड्याच वेळात लंकापुरीपाशी पोहोचले. ती पुरी रमणीय ध्वजा पताकांनी अलंकृत झाली होती. अनेकानेक उद्याने आणि वने तिची शोभा वाढवीत होती. तिच्या चारी बाजूंना मोठीच अद्भुत आणि उंच तटबंदी होती. त्या तटालाच जोडून नगराचे महाद्वार होते. त्या तटबंदीमुळे लंकापुरीत पोहोचणे कोणालाही अत्यंत कठीण होते. तरी श्रीरामांच्या आज्ञेने प्रेरित झालेले वानर यथोचित स्थानी राहून त्या पुरी पुरीला वेढा देऊन तिच्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न करू लागले. लंकेचे उत्तरद्वार पर्वत शिखराप्रमाणे उंच होते. श्रीराम आणि लक्ष्मणांनी धनुष्य हातात घेऊन तो मार्ग अडविला आणि तेथेच राहून ते आपल्या सेनेचे रक्षण करू लागले. दशरथ नंदन वीर श्रीराम लक्ष्मणाला बरोबर घेऊन रावणपालित लंकापुरीपाशी जाऊन उत्तरद्वारापाशी तेथे जेथे खुद खुद्द रावण उभा होता तेथेच जाऊन धडकले. श्रीरामांशिवाय इतर कोणी त्या द्वारापाशी आपल्या सैनिकांचे रक्षण करायला समर्थ नव्हता. शस्त्रास्त्रधारी भयंकर राक्षसांनी सगळीकडून रक्षिलेल्या त्या भयानक द्वारापाशी रावण उभा होता. जणू वरुण देवच समुद्रात अधिष्ठाता होऊन उभा असावा तसे ते दृश्य होते. ते उत्तरद्वार अल्प बलाश बलशाली पुरुषांच्या मनात भय उत्पन्न करीत होते. दानवांनी सुरक्षित ठेविलेल्या पाताळात जसे भय वाटते तसेच तेथे वाटत होते. त्या द्वाराच्या आत योद्ध्यांसाठी तरतरांची खूपशी शस्त्रास्त्रे आणि कवचे ठेवलेली भगवान श्रीरामांनी पाहिली. वानर सेनापती पराक्रमी नील, मैंद आणि द्विविदासह लंकेच्या पूर्वद्वारावर जाऊन धडकला. महाबली अंगदाने ऋषभ, गवाक्ष, गज आणि गवयाबरोबर दक्षिणद्वार ताब्यात घेतले. प्रमाथी, प्रमस तसेच अन्य वानरवीरांसह बलवान कपिश्रेष्ठ हनुमानाने पश्चिम द्वारापाशी मोर्चे बांधणी केली. उत्तर आणि पश्चिमेच्या मध्यभागी वायव्य दिशेला जी राक्षस सेनेची छावणी होती त्यावर गरुड आणि वायूप्रमाणे वेगवान अशा श्रेष्ठ वानरवीरांसह सुग्रीवाने आक्रमण केले. तेथे वानरराज सुग्रीव होता. तेथे वानरांचे छत्तीस कोटी विख्यात यूथपती राक्षसांना पीडा देत उपस्थित झालेले होते. श्रीरामांच्या आज्ञेने बिभीषणासह लक्ष्मणाने लंकेच्या प्रत्येक द्वारावर एक एक कोटी वानरांची नेमणूक केलेली होती. सुषेण आणि जांबवान खूपशा सेनेसह श्रीरामचंद्रांच्या मागे थोड्या अंतरावरून मध्यो मध्य मोर्चाचे रक्षण करीत होते. ते वानर सिंह वाघाप्रमाणे मोठमोठ्या दातांनी युक्त होते. ते हर्ष आणि उत्साहाने भरून हातात वृक्ष आणि पर्वत शिखरे घेऊन युद्धाला सरसावले. सर्व वानरांच्या शेपट्या क्रोधाने अस्वाभाविकपणे हलत होत्या. दाढा आणि नखे हीच त्यांची आयुधे होती. त्या साऱ्यांच्या तोंडावर क्रोध विकाराची चिन्हे स्पष्ट दिसत होती. साऱ्यांनीच तोंडे विकट आणि विक्राळ दिसत करून ठेवली. त्यांच्यातल्या काही वानरात दहा हत्तींचे बळ होते तर काही त्यांच्याही दसपट बलवान होते. काही वानरात एक हजार हत्तीसारखे बळ होते. कोणात दहा हजार हत्तींची शक्ती होती. कोणी त्यांच्याही शंभर पट बलवान होते. इतर अनेक वानर युथपतींच्या बळाला तर मोजमापच नव्हते. ते अस असीम बलवान होते. तेथे त्या वानरसेनेचा अद्भुत आणि विचित्र समागम झाला होता. जणू टोळधाड त्या ठिकाणी येऊन उतरली होती. लंकेत उसळल्या उसळ्या मारीत येणाऱ्या वानरांनी आकाश व्यापून गेले होते. पुरीत प्रवेश करून प्र उभा असलेल्या कपिसमूहांनी तेथील सारी पृथ्वी आच्छादित केली होती. अस्वलांची आणि वानरांची एक कोटी सेना लंकेच्या चारी बाजूंना येऊन धडकली होती. इतर सैनिक सगळीकडे युद्धासाठी पांगले होते. सर्व वानरांनी चहूबाजूंनी चित्रकूट पर्वताला वेढा दिला होता. सहस्र अयुत वानर त्या पुर पुरीच्या सगळ्या द्वारांवर लढणाऱ्या सेनेची खबरबात घेण्यासाठी नगरात सगळीकडे फेरफटका मारीत होते. हातात वृक्ष घेतलेल्या बलवान वानरांनी सगळीकडून वेढलेली लंका जणू बंदिस्त झाली होती. तेथे वायूलाही प्रवेश करणे कठीण व्हावे अशी परिस्थिती होती. मेघासारखे काळे, भयंकर आणि इंद्रतुल्य पराक्रमी वानर सहजपणे येऊन लंकेला पीडा देत आहेत हे पाहून राक्षसांना मोठा विस्मय वाटला. ज्याप्रमाणे मर्यादा उल्लंघून वाहणाऱ्या सागराचा महाध्वनी ऐकू येतो, त्याचप्रमाणे तेथे आक्रमण करणाऱ्या विशाल वानरसेनेचा मोठा कोलाहल माजला होता. त्या महान कोलाहलाने तट फाटके, पर्वत आणि वनकाननांसह सर्व लंकापुरीत खळबळ माजली होती. श्रीराम, लक्ष्मण आणि सुग्रीवाच्या रक्षणाखाली आलेली ती विशाल वानर वाहिनी देवदानवांना देखील दुर्धर्ष झाली होती. अशा प्रकारे राक्षसांच्या वधासाठी आपली सेना योग्य जागी उभी करून त्यानंतर करायच्या कर्तव्यावर विचार करण्यासाठी श्रीरामांनी आपल्या मंत्र्यांशी वारंवार सल्लामसलत केली आणि ते एका निश्चयापाशी पोहोचले. साम दाम आदी उपायांच्या क्रमशः प्रयोगाने सुलभ होणाऱ्या अर्थतत्वाचे ज्ञानी श्रीराम बिभीषणाची अनुमती घेऊन राजधर्मावर विचार करीत वालीपुत्र अंगदाला बोलावून त्याला म्हणाले, सौम्य कपिप्रवर, दशमुख रावण राज्य लक्ष्मीपासून भ्रष्ट झाल्यात जमा आहे. आता त्याचं ऐश्वर्य समाप्त होण्याच्या मार्गावर आहे. तो मरू इच्छितो, म्हणूनच त्याची विचारशक्ती लुप्त झाली आहे. तू तटबंदी ओलांडून निर्भयपणे लंकेत जा आणि व्यथारहित होऊन दशमुखाला माझ्यातर्फे हा निरोप सांग. म्हणावं, निशाचरा, राक्षस राजा, तू मोहवश झालास. वृथा घमेंड करून तू ऋषी, देव, गंधर्व, अप्सरा, नाग, यक्ष आणि राजे या साऱ्यांचा मोठा अपराध केला आहेस. ब्रह्मदेवांचा वर लाभल्यामुळं तुला जो वृथाभिमान झाला होता तो नष्ट करण्याची वेळ जवळ येऊन ठेपली आहे. तुझ्या त्या पापाचं दुस्सह फळ आज हजर झालं आहे. मी अपराध्यांना दंड देणारा शासक आहे. तू माझ्या भार्येचं अपहरण केलं आहेस, त्यामुळं मला अतोनात दुःख आणि कष्ट झाले आहेत. त्याबद्दल तुला दंड दंड देण्यासाठी मी लंकेच्या द्वारापाशी येऊन उभा आहे. राक्षसा, जर तू युद्धास भक्कमपणानं उभा राहिलास तर त्या सर्व देवांच्या, महर्षींच्या आणि राजर्षींच्या पदवीला पोहोचशील. त्यांच्याप्रमाणे तुला परलोकवास लाभेल. नीच निशाचरा, या बलाच्या भरवशावर तू मला धोका देऊन मायावीपणानं सीतेचं अपहरण केलंस, ते आज युद्धाच्या मैदानावर प्रकट कर. जर तू मिथिलेश कुमारीला घेऊन तत्काळ शरण आला नाहीस तर मी आपल्या तीक्ष्ण बाणांनी ह्या जगातून राक्षसांचं समूळ उच्चाटन करून टाकीन. राक्षसात श्रेष्ठ असा हा श्रीमान बिभीषण देखील माझ्याबरोबरच इथं आला आहे. लंकेचं निष्कंटक राज्य निश्चितपणानंच त्यालाच प्राप्त होईल. तू पापी आहे. तुला आत्मस्वरूपाचं ज्ञान नाही. तुझे सखे सोबती देखील मूर्ख आहेत. त्यामुळं अशा प्रकारे अधर्मपूर्वक पद्धतीनं आता तू एक क्षणही हे राज्य भोगू शकणार नाही. राक्षसा, शूरपणाचा आश्रय घेऊन धैर्य धारण करून माझ्याशी युद्ध कर. रणभूमीवर माझ्या बाणांनी तुला शांती मिळेल. माझ्या माझ्या बाणांच्या स्पर्शानं तू पवित्र होशील. निशाचरा, माझ्या दृष्टीपथात आल्यानंतर जरी तू पक्षी होऊन तिन्ही लोकात उडत उडत आणि लपत छपत फिरलास तरी आपल्या घरी तू जिवंत परू शकणार परतू शकणार नाहीस. आता मी तुला तुझ्या हिताचं सांगतो, तू स्वतःचं श्राद्ध करून टाक, परलोकी सुख देणारं दान पुण्य कर आणि लंका डोळे भरून पाहून घे, कारण तुझं जीवन आता माझ्या अधीन झालं आहे. इथे पंच्याऐंशीवा सर्ग संपला. उद्या उद्या आपण शहाऐंशीवा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.